नमस्कार मित्रांनो मराठी व्हर्सेस इंग्लिशच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे आज आपण काही सोप्या मराठी वाक्यांना इंग्लिशमध्ये रूपांतर करू आधी मी काय बोलते ते ऐका नंतर माझ्याबरोबर बोला चला तर मग वर्गात भेटू मला पुस्तके वाचायला आवडतात आय लाईक टू रीड बुक्स आय लाईक टू रीड बुक्स ती एक चांगली मैत्रीण आहे शी इज अ गुड फ्रेंड शी इज अ गुड फ्रेंड आम्ही उद्यानात जात आहोत वी आर गोईंग टू द पाक वी आर गोइंग टू द पाक त्याचे त्याच्या कुटुंबावर प्रेम आहे ही लव हिज फॅमिली ही लव्ह हिज फॅमिली सूर्य तेजस्वीपणे चमकत आहे दसांनी शायनिंग ब्राईटली दसांनी शायनिंग ब्राईटली ही माझी नवीन कार आहे दिस इज माय न्यू कार दिस इज माय न्यू कार ते फुटबॉल खेळत आहेत दे आर प्लेईंग फुटबॉल दे आर प्लेईंग फुटबॉल मला मदत हवी आहे आय नीड सम हेल्प आय नीड सम हेल्प केक चवीला मस्त लागतो द केक टेस्ट डिलिशियस द केक टेस्ट डिलिशियस तिने लाल रंगाचा ड्रेस घातला आहे शी इज वेरिंग अ रेड ड्रेस शी इज वेरिंग अ रेड ड्रेस आम्ही इंग्रजी शिकत आहोत वी आर लनिंग इंग्लिश वी आर लनिंग इंग्लिश तो खूप मेहनत करतो ही वर्स व्हेरी हार्ड ही वर्स व्हेरी हार्ड पक्षी गात आहेत द बर्ड्स आर सिंगिंग द बर्ड्स आर सिंगिंग माझ्याकडे एक पाळीव कुत्रा आहे आय हॅव अ पेट डॉग आय हॅव अ पेट डॉग ती सुंदर गाते शी सिंग्स ब्युटिफुली शी सिंग्स ब्युटिफुली ते एक मोठ्या घरात राहतात दे लिव्ह इन अ बिग हाऊस दे लिव्ह इन अ बिग हाऊस बाळ झोपत आहे द बेबी इज स्लीपिंग द बेबी इज स्लीपिंग मला आज आनंद वाटत आहे आय एम फिलिंग हॅपी टुडे आय एम फिलिंग हॅप्पी टुडे ती माझी बहीण आहे शी इज माय सिस्टर शी इज माय सिस्टर आम्ही सहलीला नियोजन करत आहोत वी आर प्लॅनिंग अ ट्रिप वी आर प्लॅनिंग अ ट्रिप जर तुम्हाला यासारखे आणखी काही व्हिडिओज हवे असतील तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्रॅक्टिस करत राहा सी यू इन द नेक्स्ट क्लास बाय